एकतीस मार्चपासून आता तिरुपतीला आठवड्यातून चार दिवस सुरू होणार आहे. ही आत्ताची खुशखबरी आहे.
खरं तरी श्रेयवाद जो आहे तो या विमानतळावरून होताना पाहायला मिळतोय.
साहेब, खरं तर उद्घाटन झालं.
हां,
अनेकांनी यासाठी आपणच या ठिकाणी प्रयत्न केले होते असे व्हिडिओ टाकले. satej patil असू देत, संभाजीराजे असू देत, यांनी देखील काल या संदर्भातला पोस्ट केलेला आहे.
नाही, हे मी अनेक वेळा बोलत आलेलो आहे. kolhapur मध्ये श्रेयवाद घेण्याचा खूप लोकांना म्हणजे सवय आहे तशी, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. परंतु हे विमानतळ कशा पद्धतीने मी चालू केलं याची वेळोवेळी माहिती आणि स सगळ्या लोकांनाही माहिती आहे, सर्व मंत्रालयांनाही माहिती आहे. त्याच्यासाठी आम्ही जे कष्ट घेतलेले आहेत, लोकसभेमध्ये किती वेळा त्या विषयावर प्रश्न मांडले. हे जे बजेट जे आलेलं आहे, तुम्ही काही लोकांची नावं घेतली, आता हे सत्तर टक्के बजेट हे केंद्र सरकारचं आहे. केंद्रामध्ये कोणाचं सरकार आहे? भारतीय जनता पार्टी सरकार आहे. राज्यामधलं ज्यावेळी तीस टक्के शेअर देण्याचा जो भाग होता तो कोणाच्या काळात झाला? त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी त्याची मान्यता दिली. त्यामुळे दुसऱ्यांनी श्रेय घ्यायचं, कसं घ्यायचं, किती घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं आज kolhapur ला हे विमानतळ मिळतंय असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. kolhapur हे वीस वर्ष विमानतळ बंद होतं. अनेकांनी सांगितलं त्यावेळी की आम्ही विमान चालू करू, ह्या आठवड्यात चालू करू. सत्तेत असताना, मंत्री असताना त्यांच्याकडून झालं नाही. मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी एअरपोर्टचे चेअरमन मोहापात्रा जे होतं, मी मगाशी त्यांचं नाव घेतलं, आज ते नाही आहेत आपल्यामध्ये, ते वारले, परंतु त्यांनीसुद्धा kolhapur एवढं छोटं आहे आणि तुमच्याकडे कसं विमानतळ चालेल, कशी विमानसेवा सुरू होईल, अशा पद्धतीत त्यांनी हे केलं होतं. आणि त्यांना तीस टक्के शेअर जो राज्याचा आहे, मी त्यावेळी राष्ट्रवादीचा खासदार होतो, तीस टक्के शेअर जो राज्याचा आहे तो तुम्हाला मिळणार नाही अशी त्यांची भूमिका होती. मी मुंबईहून एका दिवसात येऊन अमल mahadik आणि चंद्रकांत दादांना घेऊन फडणवीस साहेबांना भेटून लॉबीमध्ये तीस टक्के शेअर जो होता पासष्ट करोड रुपये, चौसष्ट करोड काहीतरी, त्याची सही घेतली आणि त्याचं त्या रात्रीत पत्र घेऊन जाऊन मी ज्यावेळी दुसऱ्या दिवशी चेअरमनना दिलं, त्यांनी हे आश्चर्यचकित झाले, ते थक्क झाले
kolhapur विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटलांनी या कामाचं श्रेय घेतल्याने खासदार dhananjay mahadikंनी प्रत्युत्तर दिलं. सत्तेत असताना विमानतळ करता आलं नाही असं म्हणत महाडिकांनी सतेज पाटलांवर टीका केली. वीस वर्ष बंद असलेल्या विमानतळ प्रकल्पासाठी आपणच पाठपुरावा केल्याचं dhananjay mahadik म्हणाले.
आणि तिथून सगळी प्रक्रिया झाली. हे श्रेय घेणारे घेऊ देत, पण आपल्या विमानतळाच्या परमिशन जे मागावं लागतं डी जी सीकडे, ती फाईलसुद्धा नव्हती. हे सांगत होते विमान उडणार आहे, ह्याची फाईल बनवायची कुणी, याची डिझाईन्स बनवायची कुणी, कलेक्टर ऑफिसनी का एअरपोर्ट अथॉरिटीनी, ह्याच्यातसुद्धा वाद होता.
हे पैसे मी घातलेले आहेत त्यावेळी, हे डिझाईन्स मी बनवलेले आहेत आणि ती फाईल सबमिट केलेली आहे. कारण त्यावेळी विमानतळ सुरू नसल्यामुळं यांच्याकडे बजेट नव्हतं, हे बनवू शकत नव्हते, कलेक्टर ऑफिसकडे अधिकार नव्हते की याचं डिझाईन बनवायचं. हे सगळे डिझाईन्स आपण बनवले. डी जी सी एकडे मी शंभर वेळा गेलो असेल डी जी सी एकडे परमिशन मिळण्यासाठी आणि ती परमिशन मिळाली, तीस टक्के शेअर मिळाला. पहिलं विमान ज्यावेळी चालू केलं होतं अठरा सीटर, तुमच्या लक्षात असेल, ती एअरलाईनसुद्धा यायला तयार नव्हती. सहा महिन्याचे ॲडव्हान्स पैसे भरतो म्हणून सांगणारा मी खासदार होतो. मी जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना बोलवून बैठक घेऊन त्यांच्याकडून वदवून घेऊन सहा महिन्याचे सगळ्या तिकीटचे साधारण दोन करोड रुपये आम्ही भरण्याची तयारी दर्शवली. त्याच्यानंतर ती विमानसेवा इथं आली. ते पहिलं विमान मी इथून घेऊन गेलो. त्यामध्ये बचत गटाचे लोक होते, पत्रकार होते, शेतकरी होते, अन्य समाजाचे लोक माझ्या खर्चानं मी मुंबईला नेलेले, तुम्ही त्याची साक्षीदार आहे. त्यामुळे श्रेयवाद घेणाऱ्यांना मला काही सांगायचं नाही आहे, पण याचं सगळं जे काम झालेलं आहे किंवा हे जे आज मिळालं आहे, मला आत्मिक समाधान आहे, मला वैयक्तिक आनंद होतोय की माझ्या माध्यमातून मी हे kolhapur ला देऊ शकतो.
खरं तर ते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.